महाविकास आघाडीविरुद्ध महायुतीच्या प्रचारामध्ये मात्र अशोकांची पतझड आणि वसंत बहार या दोन मुद्द्याची चर्चा मात्र चांगलीच रंगली. कारण की अशोक चव्हाण काँग्रेस सोडून भाजपमध्ये गेल्यानंतर जिल्ह्यातील काँग्रेसला गळती लागली. चव्हाण यांनी काँग्रेसमधील आपल्या समर्थकांची भाजपमध्ये अक्षरशः रांग लावली. पण महाविकास आघाडीचे उमेदवार वसंत चव्हाण यांच्यासाठी उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर झालेल्या सभेत माजी मंत्री, लातूर शहर काँग्रेसचे आमदार अमित देशमुख यांनी चव्हाण यांच्यावर मात्र मार्मिक टीका देखील केली आहे. कारण की अशोक चव्हाण म्हणजे यांची भाजपमध्ये जाण्यामुळे त्यांची पडझड सुरू झाली आहे. तर नांदेडात आता वसंत ऋतूमध्ये नव्या चव्हाणांना बहर आल्याचा टोला अमित देशमुख यांनी लगावला होता. लातूरचे नांदेडवर यापुढे कायम लक्ष राहील असे सांगत वसंत चव्हाण यांच्या विजयाचा दावा देशमुख यांनी केला. दरम्यान महायुतीच्या उमेदवार तथा विद्यमान खासदार प्रताप पाटील चिखलीकर यांच्या प्रचाराची धुरा नांदेडमध्ये पूर्णपणे अशोक चव्हाण यांच्या खांद्यावर टाकण्यात आली.